नमो बुद्ध वंदनेला आनी धम्म पठनाला सुरुवात करूयात अरहम अहं समबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतयिनं कथं सभमपराधं क्षमतुमे भन्ते द्वितीयं पि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभमपराधं क्षमतु मे भन्ते तथीयं पि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभमपराधं क्षम तु मे भन्ते ओकास अहम भन्ते त्रिसरणेन सदी पंचशील धम्म याचामि अनुग्रह कथवा शीलद दैत मेभनते द्वितीम ओकास अहम भन्ते त्रिसरणेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील दैत मेभनते तथ्यमिओकाश अहंभतेिशर सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलम देत मे भे भगवतो अर्हतो सं्मा शबुद्धस नमो तस भगवतो अर्हतो सम्मा शंभुद्धस नमो नमोतः भगवतो अर्हतो समासं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यं पि शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथा पाणातिपाथावेरमणि सिक्खापदं समाधियामि अधिन्नदानावेर्मणि सिक्खापदं समादियामि कामेशमिच्छचारावेरमणि शिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामेरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु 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 वनगन्धं गुनुपेथम् मेथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस् श्रीपादसरूरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पूजेण मेथेन लभामि मोखम् पुह्वमिलायति यथा कायो तथा विनाशभावं गन्धसम्भारियुतेन दीप्पेन सुगन्धिना सुगंधिना पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं घनसारपदि तेन दीप्पेन तं धनशि लोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दम् सुगंधीकाय सुगंधिना सुगंधीनाह गंधेन तथागतम बुद्धम धम्म च सुगततन सुगतनभुवा धातु धातुव गभे लंकाय जुदिपेती दस पुरवरे नागलोके च धूपे बिंबे सखलदश दिशे केशलो धातु वंदे सभेऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेतियं, चेतियं सभसभ्यठानिषुपतिस्थितम् बुद्धरूपं सकलं सदा एष मूल्ये निषिन्नो वसभारिविजयखापथु सभयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपम् इमहे ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु, नमस्तु ते इति सौ भगवा अर्हं सम्मासम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो अनुत्तरो पुरिसधम्मसारथी सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च ये च बुद्धा नागता च बुद्धा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायङ् बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं उत्तमंगेन वंदेह पादपशुरुत्तम उत्तम बुद्धयो खलिदो दोषो बुद्धो खमतुतमिंशी रथन लोके विज्यती तस्मा पथु रतन बुद्ध यो सन्निशिन्नो वरबोधी मूले मारं ससेना महा विजत्वा। संबोधी मागच्छी अनंतयानो लोकोतमो पनमामि बुद्धं। स्वाखातो भगवता धम्मो सधिष्टि अहकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तबो व्यूहित धम्म जीतपर्यंत शरण एच धम्मा तीताच नागथा वचुपन्ना चेधं वन्दामि सब्बधा नद्धि मे शरणङ्गय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं सङ्खिरोत्तमं धं खलितो दोषो धम्मो कमधूतं मम यङ्किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापथु प्रथनंग धम्म समानत् तस्माश्वत्थी भवन मे असंगीको वर्वपथो जनानंगापेशा उजुकूमगो धम आयसी करो पनीथो नियाोतंग पणमा धम सुपटीपनो भगवतो सवत सघो उजुपटिपन्नो भगवतो सवत सघो न्यायपटिपन्नो भगवतो सवत सघो स्वामी पन्नो भगवतो सावत सङ्घो यदिदं चत्वारि पुरिस अट्टपुरिषपुग्घला एष भगवतो पाहनय्यो आह्वनयोपाहनयो दखनयो अनुत्तरो अनुत्तरोऽपि अङ्केतं लोकसाहति सङ्घं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सब्बधा नत्थी मे शरणं अयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रन् होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्घं सङ्खितोत्तमं दो सङ्घेयौखलितो दोषो सङ्घो खमतु तं मम एङ्किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापथुः रथन तस्मा समानत् भवन्तु मे संगो विशिद्धो गुणे संतींद्रियो शब्दमलपनी गुणेह वनासो समे समेधिपथो पनमामि सङ्गम् इमाय धम्मानुधम्म पटिपथ्या बुद्ध पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपथ्या धम्म पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपथ्या सङ्घं पूजेमि अद्धा इमाय पटिपथ्या जातिजरामरणं महापरिमुञ्च स्वामी इमे नपुयङ्क मे नमामे बाले समागमो सतं समागमो होतु देव देववसन्तु कालेन सस्य हेतु च पीतो लोकच राजा भवतु धम्मिको विजंग विधुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखूगंभीरगोष गौरवर्ण सुखाय सुरत निभयकामं सुपेम। सुप्रेम विरथरज सुजननेतं भीमराव सरामी भीमरावं सरामी भीमरावं सरामी दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदा तुम्ही अध्य कुलभूषण तुम्ही भीमराजा संगती शास्त्र शास्त्रशासनमती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापला अरी उरी रौद्र रूपा मुक्तीपथ कोन था जीर्णस्मूर्ती जाळीता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वाथसज्ञा शरणबुद्धास्मी शरणधमासमी समी, समी, समी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत अनाथ धम्म दीक्षा सुदत्त हा कौशल देशाची राजधानी श्रावस्ती येथील एक रहिवासी होता या देशातील राजा प्रसन्नजीत याचे राज्य तेथे होते सुदत्त हा राजाचा कोशाध्यक्ष होता गरिबांना उदार देण्या आणि देणग्या देण्यात सुदत्त हा कुशल असल्यामुळे तो अनाथपिंडक म्हणून ओळखला जात असे भगवान बुद्ध राजग्रह येथे असताना आपल्या काही खाजगी कामानिमित्त अनाथपिंडक तेथे आला होता येथील ज्या व्यापारी संघाच्या श्रेष्ठीशी त्याच्या बहिणीचा विवाह झाला होता त्याच्याकडे तो उतरला होता तो आला त्यावेळी श्रेष्ठीकडे भगवान बुद्ध आणि त्यांचे भिक्खू यांच्यासाठी भोजनाची एवढ्या मोठ्या प्रमाणात तयारी चालू असल्याचे त्याला आढळले की येथे एखादी लग्न समारंभ असावा किंवा राजाला आमंत्रण देण्यात आले असावे असे त्याला वाटले वस्तुस्थिती समजल्यावर भगवान बुद्धांच्या दर्शनासाठी तो अत्यंत उत्सुक झाला आणि तथागतास भेटण्यासाठी तो त्या रात्री तिथून निघाला आणि तथागतांनी त्याच क्षणी त्याच्या हृदयातील शुद्ध भाव ओळखून सांत्वनपूर्व शब्दांनी त्यांनी त्याचे स्वागत केले झाल्यावर अनाथपिंडकाने एखाद्या धार्मिक विषयावर प्रवचन देण्याची इच्छा व्यक्त केली तथागतांनी त्याची इच्छा मान्य केली आपले जीवन कोण घडवितो तो ईश्वर वस्तुमात्रांचा निर्माता आहे काय जर तो निर्माता ईश्वर असता तर सर्व प्राणीमात्रांना आपल्या निर्मात्याच्या सत्तेच्या अधीन राहून निमूटपणे त्याच्या पुढे नमावे लागले असते कुंभाराच्या हाताने घडलेल्या मडक्याप्रमाणे त्याची स्थिती झाली असती जर ईश्वराने जग निर्माण केले असते तर दुःख आपत्ती किंवा पाप अशासारखी कोणतीच गोष्ट असायला नको होती कारण चांगले आणि वाईट अशा दोन्हीही गोष्टींचा उद्भव त्याच्यापासूनच झाला पाहिजे होता जर असे नसेल तर त्याच्याखेरीज दुसरे एखादे कारण असले पाहिजे आणि मग तो ईश्वर स्वयंभू असणे शक्य नाही याप्रमाणे ईश्वरविषयक कल्पनांचा पाडाव होतो हे तुमच्या लक्षात येईल आणखी असे म्हटले जाते की ईश्वर हे जगत कारण असू शकत नाही बीपासून झाड होते त्यापासून भोवतालच्या सर्व वस्तू कारणांमुळे अस्तित्वात येतात मग ईश्वर हे सर्वच वस्तूंचे सारखेच कारण कसे असू शकेल जर ते सर्वव्यापी असेल तर निश्चितपणे ते त्यांचा निर्माता होऊ शकत नाही आणखी असे म्हटले जाते की आत्मा हा निर्माता आहे पण जर आत्मा हा निर्माता असेल तर त्याने सर्व वस्तू सुखकर का केल्या नाहीत दुःख आणि सुख ही वास्तविक सत्य होत ती आत्म्याने निर्माण केलेली असणे कसे शक्य आहे दुसरे असे की निर्माता असा कोणीही नाही किंवा देव असे काहीही नाही आणि कार्यकारणभावही नाही हे विधान तुम्ही मान्य केले तर आपली जीवने घडविण्याचा आणि साध्यानुसार साधने जुळवून घेणे काय प्रयोजन आहे म्हणून आमचे म्हणणे असे की अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू या कारणाशिवाय अस्तित्वात आलेल्या नाहीत ईश्वर आत्मा आणि कारणरहित असे देव यांपैकी कोणीही निर्माता नाही तर आपल्यातच कृत्याचे बरे वाईट परिणाम होत असतात सर्व विश्व प्रतीत्य समुत्पाद म्हणजे कार्यकारण भावाच्या सिद्धांतावर आधारलेले आहे आणि जी कारणे क्रियाशील असतात ती अमानसिक नसतात उदाहरणार्थ पेला ज्या सुवर्णांचा केलेला असतो ते अंतर्बाह्य सुवर्णच असते म्हणून आपण ईश्वर पूजेच्या आणि त्याच्या प्रार्थनेच्या थोतांडात पडू नये ज्यांच्यापासून काहीही फायदा नाही अशा गूढ गोष्टींविषयी निष्फळ कल्पना करीत बसून आपण स्वतःचेच नुकसान करून घेत नाहीत काय आत्मा आणि स्वार्थीपणा यांचा आपण त्याग करूया आणि कुशल कर्म करूया म्हणजे त्यांचे फळही आपल्याला चांगले मिळेल पिंडक म्हणाला भगवंतांनी जे सांगितले त्यातील सत्य मला समजले आणि आपले मन मोकळे करावे अशी माझी इच्छा आहे माझे बोलणे ऐकल्यावर मी काय करावे याविषयी भगवंतांनी मला उपदेश करावा माझ्या आयुष्यात मला खूप काम असते आणि विपुल संपत्ती मिळविल्यामुळे मी चिंताग्रस्त झालो आहे तरीही माझी आणि माझ्या पदरी पुष्कळ नौकर चाकर आहेत आणि माझ्या उद्योगधंद्याच्या यशावर त्याचे जीवन अवलंबून आहे आपले शिष्य परिव्राजकांच्या सुखाची प्रशंसा करतात आणि जगातील अशांतीला दोष देत असताना मी ऐकले आहे ते म्हणतात तथागतांनी आपल्या राज्याचा आणि वारसा हक्कांचा त्याग केला आहे आणि सदाचरणाचा मार्ग शोधून काढून निर्वाण असे प्राप्त करून घेतले आहे आणि त्याचा संबंध जगाला उदाहरण घालून दिले आहे जे न्याय असेल ते करावे आणि आपल्या बांधवा आणि बांधवांना सुखी करावे याविषयी माझ्या मनात उत्कांठ लागून राहिले आहे म्हणून असे विचारायचे आहे की माझी संपत्ती माझे घर माझा व्यापार उद्दीम याचा मी त्याग केलाच पाहिजे काय आणि आपल्याप्रमाणे धार्मिक जीवनाचा आनंद मिळविण्यासाठी ग्रहहीन झाले पाहिजे काय आणि तथागत म्हणाले उदात्य आणि अष्टांग मार्गाने जो जातो त्या प्रत्येकाला धार्मिक जीवनाचा आनंद मिळतो जो संपत्तीला चिकटून राहतो त्याने त्याचे विष स्वतःच्या मनात पेरून घेण्यापेक्षा तिचा त्याग करणे अधिक चांगले परंतु जो संपत्तीला चिकटून राहत नाही आणि ती जवळ असूनसुद्धा तिचा उपयोग जो चांगल्या तऱ्हेने करतो तो आपल्या बांधवांना वरदान ठरेल माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुमचा जो जीवन व्यवसाय आहे त्यातच तुम्ही राहा आणि परिश्रमपूर्व आपला धंदा करीत राहा जीवन संपत्ती आणि सत्ता माणसाला गुलाम करीत नाहीत पण त्यांची अभिलाषा त्यांना गुलाम करते केवळ निष्क्रिय जीने जगण्यासाठी जो भिक्खू संसार त्याग करतो त्याचा काहीही फायदा नाही कारण आळसाचे जिणे धरणास्पद होय निष्क्रियतेचा तिरस्कारच केला पाहिजे माणसाने ग्रहहीन जीवन किंवा संसारत्यागाची आवश्यकता वाटल्याशिवाय त्याने संसारत्याग करावा असे तथागतांचा धम्म सांगत नाही माणसाने स्वार्थाच्या भ्रमातून मुक्त व्हावे आपले चित्त शुद्ध करावे सुख उपभोगाच्या त्रसनेचा त्याग करावा आणि सदा आचरणाचे जीवन जगावे असे तथागतांचा धम्म सांगतो आणि लोक काहीही करत कारागीर व्यापारी किंवा राज्याचे अधिकारी म्हणून ते या जगात राहोत किंवा संसार त्याग करून धार्मिक चिंतनात त्याग करून धार्मिक चिंतनात ते आपले आयुष्य घालवत मात्र आपल्या अंगीकृत कार्यात त्यांनी आपले अंतकरण होतले पाहिजे त्यांनी मेहनत आणि उत्साहित असले पाहिजे पाण्यात वाढणाऱ्या परंतु पाण्याचा स्पर्श न होणाऱ्या कमळाप्रमाणे ते असतील जीवन संघर्षात कोणाचाही हेवा किंवा द्वे आणि या जगात ते स्वार्थाचे नवे तर परमार्थाचे जीवन जगत असतील तर आनंद शांती आणि समाधान ही खात्रीने त्यांच्या मनात वास करतील पिंडकाला सत्याचे हे दर्शन सर्वोत्कृष्ट साधे आणि शहानपणाचे असल्याचे दिसून आले याप्रमाणे खऱ्या तत्वज्ञानात स्थिर झाल्यामुळे त्याने भगवान बुद्धांच्या चरणाशी मस्तक नमविले आणि हात जोडून त्यांनी त्यांना उपासकाच्या दीक्षेची विनंती केली उद्या आपण पाहूया राजा प्रसन्नजीत यांची धम्म दीक्षा वंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सर्वपापस्य अकरणं कुशलस्य उपसम्पदा सचित्तपर्योदपनम् एतं बुद्धानशासनम् धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा धम्मधरो यावता बहु भासती। योच योचपम्पीसुत्वानं सुत्वानं न पशति सवे धम्मधरो ओतियो यो धम्मनफ नी मे शरणं मयम् बुद्धो मे शरणं वरम् एतेन सच्यवज्रेन होतु मे जयमङ्गलं नद्धि मे शरणं मय धर्मो मे शरणं वरम् एतेन सच्यवज्रेन ोतु मे जय मङ्गलं नथि मे शरणं मय सङ्गो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्रेन कोतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि